असतात. त्याचं मन हे त्याच्या सांगितल्याप्रमाणे वागत असतं. याचं कारण आहे त्याची भक्ती, त्याचं नामस्मरण. आणि त्यामुळे त्याची इंद्रिय ताब्यात असतात, जयाच्या ठाई म्हणतात. संयतेंद्रिय म्हणजे इंद्रिय ताब्यात असलेला असा भक्त, तत्पर अशा प्रकारचा भक्त जो आहे तो भक्त फक्त भक्ती करत नसून जे वाईट कर्म आहे त्याच्यापासूनही दूर असतो. का विधी ते पाळीत, निषेधाते गाळीत, मज देऊन जाळीत कर्म. हेही फार महत्वाचं आहे. चांगलं वागणं जेवढं महत्वाचं आहे ना, तेवढं वाईटाचा त्याग करणंही महत्वाचं आहे. जीवनामध्ये भक्ती कर्म करणं जेवढंच महत्वाचं आहे तेवढंच इतर वाईट गोष्टीपासून दूर राहणं महत्वाचं आहे. नाहीतर गळ्यामध्ये माळ आहे, दारू पितोय, काय उपयोग आहे त्याचा? वाईट का त्याला काय, याला तमाशाला वगैरे जातोय, वाईट कर्म करतोय, उपयोग नाही. निषिद्ध ते टाळलं पाहिजे. विधी ते पाळत म्हणजे चांगले कर्म करतो, निषेधाते गाळीत, निषिद्ध कर्म हे बाजूला टाकतो, मज देऊन जाळ कर्म. मग भक्ती करायची असेल तर भक्तीमध्ये हेही फार महत्वाचं आहे की जशी भगवंताची भक्ती नामस्मरण महत्वाचं आहे, तसं निषिद्ध गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. षडविकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, हे जे अहंकार आहे याच्यापासून दूर हळूहळू राहिलं पाहिजे. हे सहजासहजी शक्य नाही. महात्म्यांना शक्य झालं, आपलं तर लांबच आहे. आपण अगदी क्षुल्लक आहोत, आपला परमात्मा फार छोटा. महात्म्यांना शक्य अगदी 60-60 हजार वर्ष तपश्चर्या करून सुद्धा त्यांना रागावर नियंत्रण करता आलं नाही. एवढी महात्म्यांची अवस्था असेल तर आपण खूप छोटा, पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग निषिद्ध जे आहे ते निषिद्ध त्यागलं पाहिजे, इंद्रियांना आपण ताब्यात ठेवलं पाहिजे, वाईट कर्मापासून आपण दूर राहिलं पाहिजे, वाचा दोष लागणार नाही याची काळजी फार महत्वाची. माऊली म्हणतात, माझ्या सत्यवादाचे फळ तप वाचे केले बहुत कल्प, म्हणून गीता ऐसे गोडा पुढले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की 700 श्लोकांचा हा संस्कृत मधला ग्रंथ 9000 ओव्या, 9018-16 ओव्या असतील, त्या ओव्या लिहिण्याचं भाग्य मला काय लाभलं, असं माऊली स्वतःला भाग्यवंत असं म्हणतात. का तर जन्मोजन्मी माझ्या वाचेने सत्य बोलण्याचं तप केलं, अखंड सत्य बोललो, कधीही असत्य बोललो नाही. म्हणजे मला सांगायचे की परमार्थाला लागल्यानंतर जेवढी भक्ती गरजेची आहे तेवढी निषिद्ध ज्या गोष्टी आहेत, वाईट ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. पारमार्थिक माणसाने हे त्याच्यावरती बंधन ठेवणं गरजेचं आहे. आणि असा जो भक्त आहे की तो श्रद्धावान आहे आणि श्रद्धावान भक्तांना भगवंत म्हणतात मी आत्मज्ञानाचा उपदेश करतो आणि या ज्ञानाच्या जोरावरती भगवंताची प्राप्ती त्याला प्राप्ती होते. देहीच विधेही बहुदशा, याच देहामध्ये ते भगवत स्वरूप होतात. तर या ठिकाणी नियोजित वेळेमध्ये या श्लोकावरती चिंतन करण्याचा माझ्या अल्पमतीप्रमाणे प्रयत्न केलेला आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय ज्ञानम लब्ध्वा परां शांती गच्छति. तरी आत्म सुखाच्या गोडिया मिटे जो का सकळा विषया, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. आपल्याही जीवनामध्ये भक्ती वृद्धिंगत व्हावी, भक्तीची वाढ व्हावी, हळूहळू आत्मज्ञान आपल्यामध्येही सुद्धा अंतःकरणामध्ये स्थिर व्हावं, आपल्याला सुद्धा भक्तीचा आनंद घेता यावा आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये परमार्थ आपण हळूहळू संपन्न केला पाहिजे, नामस्मरण वाढवलं पाहिजे, चांगल्या ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे, चांगले विचार अंतःकरणामध्ये ठेवले पाहिजे.
सकाळी 7 वाजले.
आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारे परमार्थ वृद्धिंगत हो अशी भगवत चरणी, भगवंताचरणी प्रार्थना करतो. करविले ते शिकेले कटकट, वाकुडे का जाणे. या ठिकाणी माऊलींच्या प्रेरणे, सद्गुरूंच्या कृपेने या ओळीवरती, श्लोकावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी अर्पण करतो, भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आता विश्राम घेरे, तेणे वागे पुरुषारे, दोषोनी मज द्यावे पसायदाने. जे खांची व्यंकटी सांडो, तया सकल वाढो. भूतान परस्परे पडो मैत्री वांचे, दुरितांचे निद्र जावो, विश्व धर्म सूर्य पाहो. तुझे वांछित तुझे लाहो जाणे वर्षत सखा मंगळी, विश्वनिष्ठांची म्हणते आई, अनवरत भूमंडळी भेटतो होता.
सदा
चंद्र मार्तंडचे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सूर्य किंबहुना सर्वस्वी पूर्ण भुवनी निरोगी, पुरुषे अखंड आणि ग्रंथोपजीवी विशेष द्रष्टा द्रष्ट विजय व्हावे. कीर्तने श्री विश्वेश्वरा आहुरी दान पसारो, तेणे रमणे ज्ञानदेव सुखिया, तेणे रमणे ज्ञानदेव सुखिया, तेणे रमणे ज्ञानदेव सुखिया. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, पवन सुत हनुमान, अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
रामकृष्ण. तरी आत्मसुखाची या विटे लोक सकळया सकळ जयाच्या काही इंद्रियाचा श्रद्धा मध्ये ज्ञान. चौथा अध्याय, 39 श्लोक. अगदी शांत बसून ऐकला आपण सर्वांनी, हे नाही थोडी का असणार. विषय होता फक्त श्रद्धेचा, हे का नाही? श्रद्धा असली पाहिजे. आणि प्रपंचामध्ये आपण पाहतो कोणावर तरी श्रद्धा, कोणावर तरी विश्वास असल्याशिवाय प्रपंच होत नाही. तसं देवावर आणि आपला विश्वास नाही असं जगात माणूसच नाही. आपला विश्वास नाही, सगळे विश्वासावर चालले. जगात माणूस नाही, भक्ती नाही असा जगात माणूस नाही, हे का नाही? पण सरांनी सांगितलं विश्वास कुठं असला पाहिजे हे महत्वाचं आहे. विश्वासाचं ठिकाण कोणतं आहे? ज्याचं आत्मकल्याण ज्याला करून घ्यायचंय ना, ते विश्वास कुठं असला पाहिजे हे महत्वाचं आहे. आता आपला विश्वास कुठेही असतो, नको तिथं असतो. माऊली हरिपाठात म्हणतात, वाया अनेक पंथा, असं काही पूर्वार्ध नामा परते तत्व नाही रे. नामावर विश्वास असला पाहिजे, आपल्या देवावर विश्वास. कोणत्या देवावर तेही महत्वाचं आहे, नाही का नाही? नुसतं नामावर म्हणजे कोणत्याही नामावर नाही, कोणत्याही देवावर नाही. ज्या देवावर विश्वास असला पाहिजे ना, तो देव कसा आहे फार गोड चिंतन या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगितलं करायचे सरांनी. दरवर्षी गोड चिंतन सांगतात आणि तशी आपण श्रद्धा भगवंतावर ठेवूया, हे का नाही? अगदी दृष्टांत गोड देऊन पटवून या ठिकाणी सांगितलं त्यांनी. फार सुंदर. त्याबद्दल ग्रामस्थ भजनी मंडळ पारायण सर्वांच्या वतीने त्यांचा हार्दिक आभार. त्यांना श्रीफळ आपण या ठिकाणी देऊया, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.